उत्तर नांदेडमधील सुप्रसिद्ध आणि लोकाभिमुख काँग्रेस नेते विठ्ठल पाटिल डक यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 2 जून 2024 रोजी नांदेड शहरातील विजयनगर येथे असलेल्या हनुमान मंदिर मंगल कार्यालयात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. या रक्तदान शिबिरात शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून आपलं सामाजिक दायित्व जोपासलं. विठ्ठल पाटिल डक यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, अनाथांना मदत यासह विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. वाढदिवसानिमित्त हार तुरे, डीजे जल्लोष करण्यापेक्षा सामाजिक दायित्व जोपासून, सामाजिक भान ठेवून काहीतरी सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करावा या जाणीवेतून, भावनेतून विठ्ठल पाटिल डक यांचा वाढदिवस विठ्ठल पाटिल डक मित्रमंडळाच्या वतीने साजरा करण्यात आला. याविषयी बोलताना विठ्ठल पाटिल डक मित्रमंडळाचे अध्यक्ष म्हणाले,
विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने यावर्षी पहिल्यांदाच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि भविष्यामध्ये बघतोय आपण नांदेड जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. आज सर्वत्र पेशंट रक्त नाही म्हणून त्या अभावी भरपूर म्हणजे अडचणी निर्माण होत आहेत. त्या अनुषंगाने सामाजिक बांधिलकी म्हणून विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिराचं आज आयोजन केलेलं आहे. तसेच एक सामाजिक उपक्रमातून हा वाढदिवस साजरा करण्याचा निश्चय विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगानं अनावश्यक खर्च टाळून हा वाढदिवस आपण साजरा करतोय. सुरुवातीला सकाळी आम्ही विमलेश्वर महादेव मंदिर मरळक येथे अभिषेक केला. त्यानंतर वृक्षारोपण राधाकृष्ण नगरी येथे वृक्षारोपण करण्यात आलं. त्यानंतर आज भव्य रक्तदान शिबिर होत आहे आणि त्यानंतर आपल्या सुमन बालगृह आहे जे मुलींचं, तिथेसुद्धा त्या मुलींसोबत आपल्याला नाश्ता करणार आहेत आदरणीय आमचे विठ्ठल पाटील आणि संगीताताई पाटील. त्या म्हणजे अनाथ मुली आहेत, त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करणार आहेत. तसेच आपल्या वृद्धाश्रम आहे, आपल्या गजानन महाराज मंदिर येथे संध्याछाया वृद्धाश्रम आहे, त्या यांना शुभम कदम यांच्या वतीनं मिठाईचं वाटप आणि जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात येणार आहे. नंतर व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जाऊन त्यांचं प्रबोधन व्हावं, त्यांच्या समवेतसुद्धा वाढदिवस साजरा करणार आहेत. आणि अशा या विविध रूपाने नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये च्या दृष्टिकोनातून हा वाढदिवस साजरा होत आहे. आणि आपण बघतोय मागील अनेक दिवसापासून विठ्ठल पाटील मित्रमंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रम सुरू आहेत. 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा 8 जूनला 75% गुण जास्त घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा सुद्धा गौरव करण्यात येणार आहे. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करावं आणि ज्या 8 जूनचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये 75% गुण जास्त असणाऱ्या 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून आमचा जो सन्मान आहे तो स्वीकारावा, असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.